10वी आणि 12वीच्या परीक्षांचा निकाल 15 मे आधी लागणार आहे. सर्व विभागीय मंडळाकडून तपासलेल्या उत्तरपत्रिकांचा आढावा अधिकारी दररोज घेत आहेत. मात्र दररोज शाळेच्या वेळेत एका शिक्षकाने किमान 35 उत्तरपत्रिका तपासाव्यात अशा सूचना शिक्षकांना देण्यात आल्यात. तर उत्तरपत्रिकेमध्ये तपासणीवर नेहमीप्रमाणे शिक्षक संघटनांचा बहिष्कार नसल्यानं निकाल 15 मे आधीच जाहीर होण्याचा अंदाज अधिकाऱ्यांनीच बोलून दाखवलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
10वी आणि 12वीच्या परीक्षांचा निकाल 15 मे आधी लागणार आहे. सर्व विभागीय मंडळाकडून तपासलेल्या उत्तरपत्रिकांचा आढावा अधिकारी दररोज घेत आहेत. मात्र दररोज शाळेच्या वेळेत एका शिक्षकाने किमान 35 उत्तरपत्रिका तपासाव्यात अशा सूचना शिक्षकांना देण्यात आल्यात. तर उत्तरपत्रिकेमध्ये तपासणीवर नेहमीप्रमाणे शिक्षक संघटनांचा बहिष्कार नसल्यानं निकाल 15 मे आधीच जाहीर होण्याचा अंदाज अधिकाऱ्यांनीच बोलून दाखवलाय.